आम्ही त्या त्या असलेल्या जिल्ह्यातील प्रमुखांना त्या त्या मतदारसंघातल्या प्रमुखांना दिलेला आहे चंदगडमध्ये मला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय झालेला असेल पण इतर जिल कोल्हापूर जिल्ह्यातही इतर ठिकाणी महाविकास आघाडी ताकदीने त्या ठिकाणी एकत्र लढते अशा प्रकारची चर्चा माझी आजच जिल्ह्याच्या अध्यक्षांबरोबर झालेली असल्यामुळे चंदगड हा त्या ठिकाणी अपवाद असेल तिथल्या स्थानिक पातळीवरचे प्रश्न बघून तिथल्या तिथं त्यांनी दोन्ही राष्ट्रवादीने आघाडी केली असेल असं माझं म्हणणं आहे नाही या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की नुसत्या चंदगडमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे असं वाटत असेल तिथे तिथे बऱ्याच ठिकाणी चर्चा चालू आहेत या चर्चेमध्ये कसा प्रतिसाद मिळतो त्याप्रमाणे स्थानिक पातळीवर निर्णय घेतला जाईल उद्या दोन्ही पक्षाच्या संदर्भातला निर्णय मी आज सांगत नाही आत्ता आम्ही निवडणुकीवर फोकस केलेला आहे आदरणीय पवारसाहेबांच्या सूचनेप्रमाणे पहिल्या प्रथम प्राधान्य आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच केलेलं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या महाविकास आघाडी ताकदीने लढवावी अशा प्रकारच्या सूचना भविष्यातला मला आज कळत नाही मी वर्तमान बाबतीमध्ये बोलू इच्छित वर्तमान काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूतीने ह्या निवडणुकीला उभा करायचा नवीन चेहरे द्यावे निवडणुकीचा निकाल परिणाम याचा विचार न करता पक्ष संघटना वाढली पाहिजे मजबूत केली पाहिजे म्हणून जास्तीत जास्त नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशा प्रकारच्या सूचना करून प्रथमतः आपलाच पक्ष मजबूत करण्याचे आम्हाला निर्देश आदरणीय साहेबांनी दिलेले आहेत आता त्या त्या ठिकाणी जी चर्चा होते मी की अख्ख्या राज्यात आज सांगू शकत नाही मगाशी विचारल्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी जिथं चर्चा होते त्या त्या ठिकाणच्या चर्चेचा अधिकार आम्ही दिलेला आहे त्यामुळे किती ठिकाणी अशा प्रकारच्या चर्चात मला आज नाही पण आज बहुतेक राज्यामधल्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही जेवढे एकत्र आलेलो हो। आहोत ते सगळेजण महाराष्ट्रामध्ये सगळेजण एकत्रित लढवण्याचा प्रयत्न करतोय नाही आता तशा पद्धतीने आम्ही चर्चा चालू केलेली आहे उद्या पर्याय अजून कुठले काय येतील समोर आले की त्याच्या मग त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही निर्णय घेऊ नाही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कुठे आले निवडणुकीच्या माध्यमातून फक्त चंदगडमध्ये तशा प्रकारची चर्चा चालू आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले नाहीत निवडणुकीला एकत्र आलेले आहेत